हेलो आता चालू ना ठीक हम्म हम्म आता झाली चालू नीट हम्म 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 This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, Take frequent breaks and play responsibly. Team match, let's go.

अरे अरे। कार्तिक हाय कार्तिक हेलो बेटा उनके चाहे Must have been this is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly.

Merk stedet. <laughs>

This is a simulation game set in a virtual world <laughs> and does not represent <laughs> real life. Please Thank you play you in moderation, much. take frequent breaks, and play responsibly. Thank you so much.

हेलो ट्रैगर स्वागत है स्ट्रीम वर क्या हटे आर लोल हेलो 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 यार आईडी प्लीज हाय आईडी टैग इन मी मुझे मेंशन करना है बायो में

एक आली शेमड्या हटे आरती जे तिघ म्हणून स्प्रे देतात चालू एकदा केली होती बस सारा प्रॉब्लम होता नेटवर्क कीशु चालू होता है बीजेपी चालू होता त्यामुळे मैं मास्टर्स में चला था तो आये तो बेक साल दी लाइक करा सब्सक्राइब करा जय पिलिच subscribe kara channel la okay <uffs und Jungai mericted believers> माझ्याकडे नसल्यामुळं फुटस्टेपच ऐकायला येत नाहीत क्लिअरली आणि ब्लूटूथ आहे प्लस नाही प्रॉब्लेम म्हणजे किती दिवस एक दोन तारखेपासून करते करते आय थिंक तिघेत वायर हेडफोन हा ना तेच ना तोच तर प्रॉब्लेम होतो यार म्हणजे असं गेम प्लेला चांगला चालतो आणि स्ट्रीम चालू केली ना की मग झालं वायर्ड वालेच घेणार आहे मी आता काही प्रॉब्लेम नाही वालेच घेईन चांगले वाले हे पण चांगलेच आहे हेलो वैसे नाम सर्वेश है ओके ओके सर्वेश थैंक यू हेलो गाइस वेलकम बैक टू माय चैनल देखो मिली है मेरे दोस्त से मिली है सब लोग डार्क बाबू <coughs> मतलब बार भी है पे स्ट्रीम पे हाँ, हाँ, है हां हां स्ट्रीम चालू है राधा फेवरेट गन कौन सी मेरी फेवरेट गन AKM है क्लोज रेंज में और <laughs> क्लोज रेंज में AKM है मैंने तुम्हारी रिक्वेस्ट पार्ट वाला रिक्वेस्ट एक्सेप्ट कर कुछली रिक्वेस्ट कसली रिक्वेस्ट माला नहीं महती बार बार भी अगर फ्रेंड से हो तो बुला लो हम लोग खेलेंगे साथ में केजीडी रुक जाओ हाँ बुला लो कुकी को बुलाती हूँ हम्म बुला लो अच्छा अरे मला सजेशन दिलेलं की आयफोन चेच घे वायर्ड वाले आणि मी म्हणजे ना हे घेतले मी हे दोन अडीच हजाराचे घेतले पण वन प्लस चे आहे काय करू आता यार घेईल मी ते पण अडचण नाही विश्वजीत अडे हॅलो ताई हॅलो दादा स्वागत आहे आपल्या स्ट्रीमवर वर हम्म बेस्ट आयफोन चेच बेस्ट आहे मग मी तेच घेणार आहे म्हणजे प्रॉब्लेम नाही ना होणार एवढा कमी वयस होतोय ना त्याच्यामध्ये मला समजतच नाही साईड ला पण येऊन गेला ना तरी लॉंगची लॉंग लॉंगची एम फोर फोर सिक्सटीन अरे मेरी फ्रेंड तो रूम खेळ रे रूम नाही अच्छा मी तो बोल बात थोडासा मी पण येऊ ग्रॅगन अरे नाही टीम कोड मैं अभी नहीं दूंगी एक दो महीने तो हो जाने दो यार मतलब म्हणजे सवय तरी लागू द्या स्ट्रीम वर खेळण्याची आपण असं वेगळं खेळतो आणि स्ट्रीम वर थोडस वेगळं चालत ना स्टार्टिंग आहे आपली अजून टीम कोड पण आहे आपल्याला काही प्रॉब्लेम नाहीये